दादा, गुराला काय उपास आहे का आज?
हा.
बारा वाजत आल्यात, असतील का जनावर कुणाच्या दावणीला?
आभार सांग.
काय म्हणते मी?
ए, काय झालं का?
गुरा कवा सोडायच्यात?
आजच्या दिवस दादा ताय जातील, माझं अंग नांग दुखायला लागलं या.
मी नाही जात.
अरे जा की आजच्या दिवस.
नाही बाबा, मी नाही जाणार.
लगा माझं अंग नांग दुखतंय लगा दादा.
आज रविवार, आज दिवस राहून द्या मला घरी, मी नाही जात.
ए, काय झालं ना?
नाही, मी नाही जाणार.
लगा रोजच मी जातोय, मला का संगत येताल का लगा तुम्ही गुर?
लेकराला ऐकत असे तर जनावर लोकांच्या धानाला यायला जातेला.
जा की लगा, जा की दादा.
नाही.
आणि तो कसा नाही म्हणतोय.
नाही हो, मी नाही जाणार.
जागत आहे तू आज. उठ उठ ताय, उठ उठ ग उठ.
नाही, मी नाही जाणार.
जा तुम्ही, तुम्हाला काय झालंय?
आलं की माझं अंग नांग दुखतोय लगा, रोजच आहे की गुरावर मी, का माझ्या संगत येताल गुर तुम्ही? जाय जा दादा जा.
मी नसतो जात.
ए जा ताईन तू जा, मी नसतो जात आज गुराव.
शी जायचा नाही, ती जायचा नाही, कोण जायचं या?
काय का माझ्या संग गुरं द्यायची असल्यागत.
बाटली ना पाण्याची.
राहा परती प्या तुम्हीच. हो, एकाच दिवशी जनावरावर जाय नग माझे, एकाच दिवशी. नका कोणी बांधली असली गाठ, गाठी सुद्धा बांधा येत नाही त्या. लगा कसा निघा नाही रे. अरे देवा, लय लांब गेली गड्या गुरं. अय पोरा, गुरं हाण रे तेवढी माघारी. आण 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 इकडं आण.
नानाकडे बी पाणी आहे का नाही काय नाही तर गुरं जात्याला. पाणी आलं पिऊन लई ताण लागली रे देवा.
लका बाश्या, ये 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 ये.
<laughs> काय चाललंय नाना?
आई तंबाखू खातोय.
बर बर.
हा, गुरं सोडल्या ती इथं बसलोय.
पाणी आहे का?
हाय की बाटली भरली की.
आलो का पाणी तर आणलं नाही मी आता.
हा, बसा प्या पाणी पिणे.
हो.
हा.
तू प्याला का?
मगच बस तसं जसं पाणी पिऊ नको. पाणी पिणे आणलं नव्हतं काय लागा?
नव्हतं आणलं. राग राग आतो तसाच निघून.
का ते ते काय नवरा बायकोची किरकिर झाली काय?
नाही किरकिरी नाही का.
अ मग कसं काय उग त्यागा त्यागाने आला.
काय सांगायचंय, पोरं काम ऐकत नाही ती.
अ, पोर ऐका ऐकायला काय झालं पोरावाला काम? पोर ऐकत.
आला का आजच्या दिवस मी म्हणलं जा केला का गुरावर पोरावर.
हा, मग काय म्हणले?
माझं अंग नांग दुखतंय.
हा, बरं.
आणला का पोरगा सुद्धा गुराव कुशाला आला नाही, मलाच लावलंय गुराव. सुट्टी होती म्हणलं झाला का आजच्या दिवस पोरगा पोरावाला म्हणलं गुराव.
हा, पोर इडी पोर आहे ती.
का नको नको केलंय का मला काय.
वैताग नको, वैताग नको, तू वैताग नको.
वायताग नको तर काय करू, एकाच दिवशी बी नको वाटतंय राखायला गुर.
वैतागायचं नाही, वैतागून काय करायचंय? वैतागायचं नाही. सांगायचं पोरावाला, सांगून बघायचं.
लका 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 गेली गाड्या गुरं दहनाला. तेव्हा तुला म्हणलं होतं का नाही जाऊ का?
जाऊ दे, जाऊ दे, काटा कुटा मोडल पायात, काटा कुटा मोडल.
काय लका काटान काय मारता. आहा, एक.
काय टेन्शन नाही, कोण नाही तिथलं पण बसूया.
हो. इथं हागलंय का?
आपल्या इथं
इकडं बसूया निवांत. हा, ते काढ डिकीतलं सगळं सामान.
घ्यायचं काढतो.
बघू मी काढ. लय चाललंय का? काय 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 तुमचं पण बिमचं पण बिसलेरी. अरे चेवी गाडी
सगळं आणलंय ना?
आणलाय आमचा चकना हे सगळं सगळं.
माझं आणलं का ते सांगितलं?
हे बघा, हे तुमचं. अगं, हे ठेवा इथं.
काय झालं? पाणी पिऊ द्या थोडं मला.
पाणी, चकना, थम्सअप इथं क्वार्टर ठेव इथं.
एक एक काढ वर.
हम्म.
बनवून पॅक.
चकना का
यार आहे कोण घेणार आहे? हम्म
घेऊन घ्या तुम्ही.
हे हे कोणाचं आहे?
घर केला का एवढीसा पॅक पितो का तू? बरं अजून
नका कोण आहे रे झाडाखाली?
चल बरं बघून कोण आलंय रे तिकडून?
आता इथं कोण आलं?
काय माहिती का. येऊ दे येऊ दे बाबा, कोण आहे, येऊ दे त्यांना बी करू भेट. हाय भरपूर माल.
बाटलेलो बाटलेलो बाटलेलो.
या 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 बसा
या बाबा या.
बसा की.
काय
थम्सअप आहे,
थम्सअप आहे, बसा, प्या पाणी घ्या या.
जरा पाणी घ्या.
नग मला ही काय असलं काळ आहे?
अहो थम्सअप आहे राव,
थम्सअप आणलंय प्यायला बाबा.
हम्म
भारीतलं थम्सअप. बसा की या.
आला का काय पर नेमकं?
थम्सअप आहे, थम्सअप.
थंड आहे, थम्सअप आहे घ्या.
बसा थम्सअप.
नग बाबा मला ती
अहो
अहो थम्सअप आहे,
दारू फिरू असं रे मग
थम्सअप आहे बघा, खायला बी
दारू आम्ही पितोय.
आपलं हे खातो,
ही काय बाटली हो का?
खायला बी आहे. हा बघा थम्सअप आहे बघा, हे साधं
थम्सअप आहे.
हे खातो मी.
थम्सअप आहे, काय सुद्धा नाही.
अहो घ्या.
धरा घे थम्सअप आहे राव.
हा
आम्ही लेकरं काय पिणार आहे?
नको का बाया, ते काळ मला नाही वे काळा दारू आहे ते.
हा मग ही थम्सअपची बाटली आहे बाबा.
थम्सअप नाही तर काय? हे काय काळ हे बघा.
बघू
आणि ह्याचं बी घ्या वास काय त्याला.
नाही नका तुमचं
हा थम्सअपच आहे.
थम्सअप आहे, घ्या घ्या, खायला आहे त्याच्या संग.
अहो अहो मी दारू पाजल का ही पोरं?
थम्सअप आहे राव,
मी तरी मी दारू पाजलो तुम्हाला. घ्या थम्सअप आहे. हा
धरा धरा
नग बाबा ती बघू ह्याचा वास येतोय का?
अहो थम बघा वास येतोय बघा त्याचा.
बघा
अरे नाही ना.
थम्सअप आहे. मी तुम्हाला पाजल करावं दारू. घ्या बाबा घ्या.
बघा, ही बघा वाटलं
काय नाही, मी तुम्हाला दारू पाजल
हा
थम्सअप आहे,
का?
तुम्ही प्या बरं.
ठीक आहे.
होय की नका
काय सुद्धा नाही राव, खायला आहे तिथं
ये वास घेऊन बघा, तुम्हाला खोट वाटतंय.
नाही घेतलं की घेतलं की वास. नाही तर दारू फिरू असायची रे पोराव,
काय सुद्धा नाही. घ्या तुम्ही राव,
नाही अहो थम्सअप आहे,
मी दारू पित नाही.
गार आहे चांगलं, काय सुद्धा अडचण नाही, प्या.
थम्सअप आहे घ्या.
अगं आम्ही बी आम्ही हाय का नाही आमच्याकडं काय चकनाला का संपवला.
प्या पटा पटा सगळे.
होय का गोड आहे का?
थम्सअप आहे सांगतोय तुम्हाला तर तुम्हाला खोटंच वाटतंय.
प्या
घ्या पटापटा
घ्या
हा
घ्या थम्सअप आहे, काय नाही पटापटा घ्या.
गोड आहे गोड आहे, पण कडवाट कडवाट का लागतंय?
घ्या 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 एवढी
थम्सअप तशी असते चुरचुर थोडं.
थोडं असतं चुरचूर करतात ती.
हा
घ्या सगळे.
आता आम्ही पिन कराव.
लगा कडवाट का लागतंय?
अहो काय नाही बाबा, ती चुरचुर होते.
काय नाही गोड आहे राव,
स्प्राईट आहे, थम्सअप आहे घ्या.
नाही तर काहीतरी गोळ करत ना.
अहो, नाही बाबा
ते खावा ते दिलंय
हम्म
ती घ्या एखादं,
लाईटले खायचं थोडंफार, कसं लागतंय कसं नाही बघा त्या संग.
घ्या ती सगळं.
हम्म
गोड आहे का? घ्या इकडे गलास.
ए लका तुम्ही काहीतरी पाचताय गाड्या मला कडवाट
नाही राव,
थम्सअप आहे.
लागतंय.
काय सुद्धा नाही.
बघू इकडं,
होय मला असं का होतंय?
बघू इकडे गलास ते बाबा.
अहो काय नाही होत तुम्हाला. बघू गलास घ्या चांगलं दे. अजून देतो थोडी.
गुरु आहे ती का माझी?
आहे ते आहे ते काय नाही
एवढी नको का म्हाताऱ्याची होईल मारला पण टाकला का थोडं तरी नका म्हाताऱ्या येऊ.
ए पोरानो
अहो थम्सअप देतो थांबा.
थम्सअप आहे अजून राव काय खावा खायला दिलंय की तुम्हाला?
धरा हो काय बाबा, घ्या हे थम्सअप आहे. हा
मला असं फिरल्या का होतंय?
आणि नवीन थम्सअप आलंय कंपनीचं, काय नाही.
नाही काय सुद्धा नाही होत राव.
हा धर घ्या.
धरा.
तुमची काय मजा करतोय आम्ही. हे काय मी बी पितो हा तुमच्या पुढं.
संपत आलं राव. आम्ही किती वेळ झालं तुम्ही एवढ्यातच.
हो का, माझं तर फार संपत आलं.
ए मला लगा मला असलं काय पाचताय पाचताय रे तुम्ही मला
बरं बरं बाबा, कसं वाटतंय आता तुम्हाला?
चांगलं वाटतंय का आता?
माझे गुर.
गुरं आम्ही
हाय गुर इथं
हाय हाय हाय.
गुरं कुठं जाऊ देत नाही. थांबा,
टेन्शन घेऊ नका. पे थोडे पे चव देतोय चांगलं प्यायची
घ्या तेवढी घ्या. कसं आहे थम्सअप?
खायला खावा त्या संग चव लागन चांगली.
ए
जिंकलंय
जिंकले रे काठी बिटी टाकायचं बाबा पेले.
नाही एक अजून पाहिलं
आम्ही आधी हो गलास कुठे गेला बाबा?
गलास घ्या इकडे बाबा.
गलास घ्या की राव.
बाबाचा गला.
पिटले म्हातारा.
ए थांब तुझ्याच ह्याच्यात देऊ म्हाताऱ्याला आता.
राहिलेली सगळी.
हे थांब कॉकटेल करतो नीट
ए कोई मुझे जंगली कहे
बाबा बाबा
कहने जैसी कहता रहे.
कॉकटेल होईल का म्हातारे? टाक थम्सअप टाक थोडं तिखट झालं पाहिजे.
ए कोई मुझे जंगली कहे.
धरा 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 बाबा.
बाबा तेवढी एक घ्या.
अरे जगाला लागले कळ, जगाला लागले कळ, पाणी थेंब थेंब
बाबा धरा. बाबा
हो
बाबा धरा एक घ्या,
गळे.
एक घ्या, एक घ्या तेवढी बाबा, एक
हो एक घ्या एक घ्या तेवढं
एक घ्या एवढं मारा.
घ्या.
धरा बडीशेप खा.
अहो एक एक घ्या, एक
बस
एक
एक एक
नहीं नहीं
घ्या घ्या घ्या
एक एक एक
नहीं
अहो गोड बडीशेप आणली तुम्हाला
घ्या घ्या.
नहीं नहीं,
खावा खावा.
एक.
मैं अभी खामोश खामोश
अहो त्या संग ती खात दिलंय खायला तुम्हाला. झालं चिंग झालं का म्हातारे?
एक घ्या एक घ्या एक घ्या, जाऊ द्या.
खामोश.
धरा.
ओ बाबा एक घ्या तेवढी एक.
बाबा एक घ्या.
ए बापरे, काय
मैं गोली घालूंगा मैं तुमको, मैं गोली घालूंगा तुमको,
काय बाबा तेवढी. ओ बाबा उठा.
ओ बाबा
मैं गोली घालूंगा.
उठा उठा.
अय, मैं गोळे घालू का?
तेवढी एक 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 घे, एक
मला काय पाजलं? मला काय पाजलं?
अहो,
एक घ्या.
घ्या एवढी.
जाऊ द्या नॉन स्टॉप एक.
ये.
अहो लय भारी नवीन आहे, घ्या.
टिंग आहे टिंग.
ठीक आहे, घ्या.
थम्सअप, काळ्या थम्सअप, काळ्या थम्सअप आहे, घ्या.
मैं काय न जाऊ दे, काय तारे. नको.
घ्या राव, घ्या.
नको.
एक एक
प्या प्या तेवढी एक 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 एक
नको.
एक एक एकच तेवढी.
एक एक घ्या.
मोठा माणूस आहे राव, तुम्हाला देईल का?
घ्या. हा.
जरा बडीशेप खावा, खिशात ठेवली. म्हाताऱ्याकडे पैसे दिसतात का लय गाडीची चावी.
ए, पैसे राहू दे, पैसे राहू दे, काय नको करू बस.
आ! मैं काय नाही देतो, काय तारे.
म्हाताऱ्याच्या नादात काट घुसलेला का?
ए बा
मैं डंग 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 डंग.
बाबा
उठा, नाचू आपण जरा.
ए,
उठा.
उद्या एक डान्स.
माझे गुरु.
आहेत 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 गुरु, उठा उठा बाबा उठा.
हाय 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 गुरु हाय. उठा का, लय माल आणलेला का सगळा.
दारू तुमचा गमजा.
अरे सगळा राडा गेला पण
म्हातारी
ए,
म्हातारी
राडा केला का
दे.
जिंकले आता म्हाताऱ्याला कशाला द्यायची राव एवढी ती?
येऊन. खायला का मला काय माहिती का.
लय लय झाली लागली.
मैं जिंदा तुझको.
उठा बाबा, गुरं चालली तुमची आता.
उठाओ रे मामा.
मामा
उठा उठा. अहो बारकं पोरग आहे ती तुमच्यापेक्षा राव.
मैं जानता नहीं.
धरा तुमची काठी.
उठा.
ए ह्यांना उचलला का?
ए लय झाले म्हाताऱ्याला.
मला काट घुसलं पायातला का?
उठा हा.
उठा.
ए, मी काय सोड सोड.
ए,
ओ उठा उठा उठा
मैं
ए, सरे.
उठा, आपण डान्स करू,
चांद तारो तोड़ लाऊं.
अरे एवढं नसते पाहायला लाग म्हाताऱ्याला तुम्ही.
डान्स करू. नाही का?
मैं चांद मला काट मोल.
उठा उठा उठा. हा काढलाय काटा, काढलाय काटा, उठा.
मैं चांद तारे तोड़ लाऊंगा.
हा हा उठा
मैं तुम्हारे लिए कौन है तुम?
हा. हम नया है इधर,
उठा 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 बाबा उठा.
उठा बाबा, चला गुरं चालली तुमची, उठा.
हम नया है. गुडेच गेली तुमची.
अ, मैं मैना
चला एक गाणं, एक डान्स होऊ द्या, एक डान्स होऊ द्या आपला.
गेले महिना तुमची आता.
मैना मैना
एक डान्स.
ए, डान्स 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 बाबा.
डंग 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 डंग
अहो बाबा
म्हातारा लय झालं.
डंग डंग डंग.
उठा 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 उठा, तुम्हाला गुरांपाशी नेतो तुमच्या. उठा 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 उठा.
उठा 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 बाबा.
सागर उचलला का?
काय तरी कुठं केला लय पाडले म्हातारा.
मला काय माहिती का म्हातारे एवढं घेत दारू नाही, दारू नाही,
मला दारू बांधली काय तुम्ही?
Thums Up Thums Up Thums Up होती हो.
Thums Up पाजलंय राव.
Thums Up Thums Up.
मला दारू बांधली
त्यांच्या समोर तर गप बसायला का?
थम्सअप होती बाबा म्हातारा.
तू.
त्यांच्या समोर तर नका का.
हा
मला दारू बांधली, मला दारू चालली, मला दारू
बाबा.
थम्सअप पाजलं राव.
दे. अरे, मला दारू पाडली का? मला दारू पाडली का रे? मला दारू पाडली. तुम्हाला सुट्टीच नाही, तुम्हाला सुट्टी नाही, सुट्टी नाही,
काटा उचलायला का?
सुट्टी नाही. ए, थांब. ए, थांब. थांब.
आम्ही नाही राव तुम्हाला दारू पाजले.
मला दारू झाली का? थम्सअप म्हणतो.
ओ बाबा थांबा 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 थांबा.
थम्सअप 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 म्हणला तुम्ही, थम्सअप म्हणला, थम्सअप म्हणला मला दारू, मग मला दारू पाडली
अहो बाबा थम्सअप होती. ए, धर थम्सअप. अहो दारू नाही ती, थम्सअप होती. धरा धरा. नाही नाही थम्स थम्सअप चढली म्हाताऱ्याला बाबा, थम्सअप होती ती.
मला दारू पाडली तो.
अहो बेळ आहे बाजली.
मग कोण
अहो हे थम्सअप होती ती.
थम्सअप होती राव, मला ताणून मारलं.
मला थम्सअप म्हणला, मला थम्सअप, तू काय म्हणला थम्सअप?
अहो थम्सअप मध्ये दारू गेली वाटतं. थम्सअप होती बाबा ती. अहो थम्सअपच होती.
कुठे थम्सअप कुठे तो दारू,
अहो संपली की आता थम्सअप.
तो दारू पाडली मला,
ए, पळ, ए, म्हातारे. ए, सुरजा, पळ.
दारू पाडली का?
गाडी काढ. ए, गाडी काढ.
पुढं पुढं पुढं.
गाडी काढ.
थांब. थांब ए.
बसा ए, बसा बसा.
थांब. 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 थांब तुमच्या आईला तुमच्या हा? दारू पाडली रे मला, दारू पाडली थम्सअप म्हणून, थम्सअप म्हणून दारू पाडली रे भाड्या हो. हा? दारू पिऊ नका रे पोरांनो, दारू चांगली नाही, दारू ना सगळ्याची घरदाऱ्या उद्ध्वस्त झाली. दारू चांगली नाही रे पोरांनो, दारू चांगली नाही, माणसाला बरबाद करून टाकते दारू. नका रे पिऊ पोरांनो दारू, तुमच्या पाया पड. गुरु माझे गुरु गुरु गुरु.
डायरेक्ट हिट टाक मग. पण आता ही दिसाय पाहिजे ना त्याच्यात बी, त्यात बी पाणी टाकू, त्यात पण टाकू पाणी नंतर.
दिसणार दिसणार. नाही नाही, ह्याच्यात लईची गरज नाही, पाणी टाकायला.
पाणी टाका ह्याच्यात, थोडस पाणी टाक.
पाणी टाकून हे करा हो.
दिसतंय बरोबर, दिसतंय बाहेर काय नाही.
हा होतं पाणी ब्रँडच झाला तयार ते.
बस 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 की.
हा
खरंच की राव.
<laughs>
नाद करते काय? बस
बस बस बस बस गुरुजी, पाणी मिक्स करताना पाहिजे की
ह्याचं सील टोप आहे ह्याचं.
हाय की.
हा टोप आहे ना, पण आई बी पांढरी असती घातली असती.
बसून बस. सेम सगळ्याच असल्याच असत्या सगळ्या मुतावणी टाक खाली बस.
असली असली ते. <laughs>
क्लिअर. बस बस बस. त्यात त्यात बी पाणी होत आता.
एक गोष्ट.
हा बस.
बस बस.
तिच्यात बी पाणी टाकी आता. ती फोड फोडलेली नाही, ती परत फोडायची.
हा. बस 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 बस. बघा गुरुजी कसं आहे.
टाकू का ह्याच्यात बी पाणी?
त्यात कशाला?
हा, बस. ठीक आहे, क्लिअर खट्ट झाला का नाही खेळ ओरिजिनल असले नियोजन.
काय बेत केलाय का, कुठून आणलं एवढा माल?
हा, आता ते आहेत ना.
हो हो हो.